गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपण घेणार आहोत पालीच्या गणपतीचे दर्शन. पाली येथील हे मंदिर बल्लाळेश्वर या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध असलेले एकमेव मंदिर आहे. कल्याण नावाच्या व्यापाऱ्याचा बल्लाळ हा सुपुत्र लहानपणापासून त्याची श्री गणेशावर श्रद्धा होती. बल्लाळाने गणेशाची आराधना केली. त्याची भक्ती बघून श्री गणेश त्यास प्रसन्न झाले आणि त्याच्या इच्छेनुसार पाषाणरूपी मूर्तीत येथेच राहिले. बल्लाळेश्वर मंदिराच्या अगोदर श्री धोंडी विनायकाचे मंदिर आहे. ही एक स्वयंभू मूर्ती असून त्याची पूजा बल्लाळेश्वराच्या पूजेआधी केली जाते. बल्लाळेश्वर गणपतीचे हे स्वयंभू स्थान आहे. मंदिर पूर्वाभिमुख आहे. एका दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती स्थित आहे. सूर्योदय होताच सूर्याची कोळी किरणे मूर्तीवर येऊन पडतात. गणेशाचे कपाळ विशाल असून डोळ्यात हिरे आहेत. ही बल्लाळेश्वराची मूर्ती 3 फूट उंच आहे. मंदिर हे संपूर्ण दगडी असून आवारात मोठी घंटा आणि सभामंडप आहे. मंदिरापुढील गाभाऱ्यात दोन पायावर मोदक घेऊन बसलेला उंदराची मूर्ती आहे. बल्लाळेश्वराच्या मंदिराची ही खासियत आहे की येथे गणपतीला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. अशी ही बल्लाळेश्वराची मूर्ती रायगड जिल्ह्यातील पाली येथे आहे. पाली येथील बल्लाळेश्वराचे मंदिर मुंबई पुणे महामार्ग, पुणे गोवा महामार्ग, नागोठाणे येथून 11 किमी अंतरावर आहे. ते कोकणातील रायगड जिल्ह्यात असून पुण्याहून चांदणी चौक, पाषाण, बालेवाडी महामार्गामार्गे 2 तासाच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आपण ही पालीच्या गणपतीचे नक्की दर्शन घ्या आणि पुन्हा एकदा गणपतीचा गजर करूया. गणपती बाप्पा.